नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. मी खरं म्हणजे <clears throat> सत्यमेव जयते ही टॅगलाईन पकडून या सगळ्या व्हिडिओची सिरीज प्रकाशित करत आहे आणि माझा मुख्य उद्देश हा सत्य बाजू मांडण्याचा प्रयत्न हा माझा नेहमी आहे. त्याच अनुषंगाने मी आपल्यासमोर आजही आलेलो आहे. परंतु तत्पूर्वी आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल नाही त्यांना एक नम्र विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब याच्यासाठीही करा की मी जास्तीत जास्त अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला ज्ञानराधा मल्टीस्टेट असतील किंवा इतर बंद पडलेल्या मल्टीस्टेट असतील किंवा सुरेशराव कुटे असतील, त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काही अपडेट्स असतील, या देण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे. या अपडेट्स आपल्यापर्यंत जर वेळेत आणि लवकर पोहोचायचे असतील तर आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. यासाठी कुठलाही खर्च नाही, फक्त आपल्याला एक क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि तुमच्यापर्यंत या सगळ्या अपडेट्स वेळेत येणार आहेत, पोहोचणार आहेत. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा एक नम्र विनंती करत आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एवढंच सांगतो आणि आपल्या पुढच्या विषयाकडे मी येतोय. आजचा विषय खरं म्हणजे तुमच्यापर्यंत थोडासा पोहोचलेला आहे. तुम्ही या व्हिडिओचं थंबनेल बघितलेलं आहे, त्याचबरोबर त्याचं टायटलही तुम्ही वाचलेलं आहे. आजचा विषय की पुन्हा एकदा सुरेशराव कुटे यांना पोलीस कोठडी मिळालेली आहे. पोलिसांनी त्यांची पोलीस कोठडी ही परत एकदा मिळवलेली आहे. ही आता 25 जून, एकूण 4 दिवस 25 जूनपर्यंत त्यांना पोलीस कोठडी मिळालेली आहे. आणि आता कुटे पुढील 4 दिवस पुन्हा एकदा 25 जूनपर्यंत हे पोलिसांच्या ताब्यात असतील, पोलीस कोठडीत असतील, अशाच पद्धतीचं एक वातावरण आहे. तर दिवसभरात काय काय झालं, न्यायालयात काय काय झालं, काय काय अपडेट्स आहेत, त्या ठिकाणी अनेक ठेवीदार उपलब्ध होते. त्या ठेवीदारांच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच अपडेट मिळालेल्या आहेत. त्याचबरोबर सुरेशराव कुटेंच्या आजूबाजूची काही मंडळी त्यांच्याकडूनही बऱ्याचशा अपडेट्स आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि प्रत्यक्षदर्शीही त्या ठिकाणी अनेक लोक उपस्थित होती. त्या सगळ्यांच्या माध्यमातून जेवढ्या जेवढ्या अपडेट्स आलेल्या आहेत त्याची खात्री करून ज्या खऱ्या असतील तेवढ्याच मी या ठिकाणी मांडणार आहे. ज्याची खात्री झालेली नाही तुर्तास मी त्या या ठिकाणी मांडणार नाही किंवा खोटं किंवा अफवा पसरवण्याचा माझा कुठलाही प्रयत्न नाही, असणार नाही. त्याचबरोबर मी या ठिकाणी एक क्लेरिफिकेशन देणार आहे की सुरेशराव कुटे यांना मी सपोर्टही करत नाही किंवा त्यांच्या विरोधातही मी जाणार नाही, जाण्याचा प्रश्न नाही. माझी धडपड किंवा धावपळ ही फक्त एवढीच आहे की ज्या काही अपडेट्स आहेत, जी काही माहिती उपलब्ध होत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा एवढाच एक उद्देश माझा आहे.
कुटेंना सपोर्ट करण्यातही मला कसलंही स्वारस्य नाही, त्याचबरोबर कुटेंना विरोध करण्याचंही माझ्याकडे काही कारण नाही. फक्त एक यूट्यूबर म्हणून आपल्यासमोर ज्या ज्या अपडेट्स उपलब्ध होतील त्या तुमच्यासमोर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि याच उद्देशाने मी पुन्हा पुन्हा आपल्यासमोर येत आहे. तर मी नम्र विनंती करतो की अशा अपडेट्स तुम्हाला जर घ्यायच्या असतील, मिळवायच्या असतील तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेळेत तुमच्यापर्यंत घडणारी प्रत्येक घटना आणि घडणाऱ्या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत येऊन पोहोचवतील. तर मुद्दा असा होता की कुटे हे गेल्या काही दिवसांपासून शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड यांच्या ताब्यात आहेत. आज त्यांचा जी पोलीस कोठडी होती <coughs> ती संपलेली होती. आज त्यांना पुन्हा एकदा न्यायालयात सादर केलं. न्यायालयात सादर केल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा युक्तिवाद करण्यात आला. कुटेंचा जामीन मिळवण्यासाठी अटीतटीचे प्रयत्न केले गेले. त्यांचे जे वकील आहेत राहुल अग्रवाल आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी पुन्हा एकदा कुटेंना वाचवण्याचा प्रयत्न केला. जे साहजिक आहे, कुटेंचे वकील आहेत त्यांना ते वाचवण्याचा प्रयत्न करणार आहेत, तसा त्यांनी तो प्रयत्न केला. कुटेंना जामीन मिळावा म्हणून त्यांच्या बाजूने सर्व पद्धतीने प्रयत्न झाला, परंतु प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यानुसार किंवा ज्या ज्या लोकांनी आपल्यापर्यंत माहिती पुरवलेली आहे त्यांच्या सांगण्यानुसार कुटेंना आजही जामीन मिळू शकलेला नाही आणि पुढील 4 दिवसांची पोलीस कोठडी पुन्हा एकदा पोलिसांना मिळालेली आहे आणि कुटे हे पुढील 4 दिवस म्हणजेच 25 जूनपर्यंत पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यात असणार आहे. आज न्यायालयात जे काही झालं त्या ठिकाणी फक्त बीडचीच लोकं नव्हती, तर संपूर्ण बीड जिल्ह्यातून ज्या ज्या ठिकाणी कुटेंच्या शाखा आहेत किंवा ज्ञानराधा पतसंस्थेच्या शाखा आहेत त्या सर्व शाखांचे अनेक ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होते. मग पाटोदा असेल, पाटोदा असेल, शिरूर असेल किंवा त्याचबरोबर अंबाजोगाई असेल, केज असेल, परळी असेल, जिल्ह्यातील सर्व ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरातीलही अनेक ठेवीदार, अनेक खातेदार त्या ठिकाणी उपस्थित होते. जसं की शेजारील जिल्हा हा अहमदनगर आहे, तिथल्याही अनेक शाखांचे ठेवीदार, अनेक शाखांचे खातेदार बीडला उपस्थित होते, बीडच्या न्यायालयामध्ये उपस्थित होते. दुसरा बाजूचा जिल्हा जो जालना आहे, जालन्यामध्येही कुटेंच्या ज्ञानराधा या पतसंस्थेच्या अनेक शाखा आहेत, त्यामधलेही अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर जालन्यामधले जे जवळचे तालुके आहेत जसे की अंबड असेल, घनसावंगी असेल, या ठिकाणची अनेक मंडळी बीडला उपस्थित होती आणि त्यांचा उद्देश हाच होता की काहीतरी अपडेट्स मिळतील का, काही अपडेट्स मिळतील तर ते कुठले असतील, कुटेंना जामीन मिळतो का, कुठे काही अपडेट्स देतात का, कुटेंचे वकील काही अपडेट्स देतात का, या पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित होते. परंतु त्यांच्या हाती अजूनही फारसं काही लागलेलं नाही, लागताना दिसत नाही. आणि दुर्दैव हे आहे की हे सगळ्या चक्रामध्ये जे ठेवीदार आहेत त्यांना फार मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागत आहे. खरं म्हणजे आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, परंतु आपण एकमेकांच्या सोबत असलो काय नसलो काय, प्रश्न हा पैशांचा आहे. पैसे मिळणं, ठेवी मिळणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मी सुरुवातीलाही क्लिअर केलेलं आहे आणि पुन्हा एकदा क्लिअर करतो की मी आणि माझ्यासारखे अनेक यूट्यूबर्स हे कुठल्याही पद्धतीने दुसऱ्यांचं सांगता येणार नाही, पण माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी कुटेंच्या सपोर्टमध्येही नाही, त्याचबरोबर कुटेंच्या विरोधातही नाही. जर असलोच तर ठेवीदारांच्या निश्चितपणाने आहे. ठेवीदारांच्या सपोर्टमध्ये यासाठी आहे की त्यांचे खरोखर कष्टांचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे त्यांनी वाचवलेले आहेत आणि ते कुठल्या तरी एखाद्या पतसंस्थेमध्ये ठेवलेले आहेत, आज ते गुंतलेले आहेत. पत ठेवीदार अतिशय चिंतेत आहेत, अतिशय काळजीत आहेत आणि आता एका अर्थाने हा न्यायालयाचा फेरा सुरू झालेला आहे. माजलगाव कोर्टामध्ये सादर केलं गेलं, त्या ठिकाणी कुटेंना पोलीस कोठडी दिली गेली. त्याच्यानंतर परत काहीतरी ते नजरकैदेत ठेवलं गेलं, तिथून मग बीडला आणलं गेलं, बीडच्या पोलीस स्टेशन बीडच्या न्यायालयात सादर केलं गेलं. मग तिथं परत 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली, ती संपली. आज पुन्हा एकदा 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. म्हणजे एकूणच आता हे संपूर्ण प्रकरण त्या न्यायालयाच्या फेऱ्यामध्ये गुंतलेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. येणाऱ्या काळात काय होतंय ते आपल्याला पाहावं लागेल. त्याचबरोबर कोर्टामध्ये काही जी माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न केला, ज्या कंपन्या आहेत, ज्या फंड्स देणाऱ्या आहेत, त्यातलं एक प्रमुख नाव काहीतरी ब्लॅकस्टोन असं काहीतरी ऐकलेलं आहे. तर ब्लॅकस्टोन आणि इतर काही आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत त्या फॉरेन फंड्स उपलब्ध करून देणार आहेत. परंतु खरं म्हणजे जर कुठेंकडे अशी माहिती आहे, त्यांच्या वकिलाकडे आहे आणि खरोखर जर फंड्स आले होते, पडले होते, इथपर्यंतही आम्ही ऐकलं होतं, कुटेंनी स्वतः सांगितलेलं होतं, कुटेंच्या जवळच्या लोकांनी सांगितलेलं होतं, तर त्या सगळ्या अपडेट्स खरं म्हणजे न्यायालयामध्ये सादर करायला हव्या होत्या, जनतेमध्ये सांगायला हव्या होत्या. आणि कुटेंच्या वकिलांकडून खाजगीमध्ये हे ऐकलं होतं की त्यांनी कुठली तरी एखादी वेबसाईट ओपन करून या सर्व प्रकारची माहिती त्याच्यावरती अपलोड करायला हवी होती. खरं म्हणजे ही गोष्ट स्वागतार्ह होती. कुटेंच्या कडून अशी जर कुठली तरी एखादी वेबसाईट सादर केली गेली असती, लॉन्च केली गेली असती आणि त्यावरती हे सगळे अपडेट्स जर दिले गेले असते तर आपण सगळे ठेवीदार त्या ठिकाणी जाऊन सगळे अपडेट्स घेतले असत्या. त्याचबरोबर कुठे जे जे सांगत आहेत त्यात कितपत तथ्य आहे, किती खरं आहे, किती खोटं आहे ते जाऊन चेक केलं असतं. परंतु अशा पद्धतीच्या कुठल्याही हालचाली अजून झालेल्या नाहीत. येणाऱ्या पुढील काळात काय होतंय यावरती आपलं लक्ष आहेच. आणि मी परत एकदा विनंती करतो की अशा पद्धतीच्या सर्व अपडेट्स जर आपल्याला मिळवायच्या असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवलं तर येणाऱ्या सर्व अपडेट्स कमी वेळेत आणि तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे मी परत परत विनंती करत आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शेअर यासाठीही करा की तुमच्या माझ्यासारखे किंवा इतर गोरगरीब जे ठेवीदार आहेत त्यांच्यापर्यंत हे सर्व संदेश जावेत. नेमकं काय घडत आहे या गोष्टी, आता ह्या गोष्टी इतक्याही मोठ्या नाहीत, म्हणजे ठेवीदारांसाठी फार मोठ्या आहेत, परंतु राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर इतक्याही मोठ्या नाहीत की याचे सगळे अपडेट्स राज्य लेवलच्या मीडियामधून आपल्यापर्यंत येणार नाहीत, ते येताना दिसत नाहीत. एखाद दुसरी बातमी वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती येते, परंतु या बातम्या स्थानिकच्या आहेत आणि या स्थानिकच्या वर्तमानपत्रातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर तुम्हाला या अशा बातम्या तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला हे यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. ते ठेवा म्हणजे मलाही तुमच्यापर्यंत पोहोचता येईल सहजपणे. माझे व्हिडिओ किंवा माझ्या या ज्या काही अपडेट्स मिळतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुर्तास मी परत एकदा हे सांगतो की 25 जूनपर्यंत त्यांना पोलीस कोठडी मिळालेली आहे. यामध्ये काही अधिकची माहिती उपलब्ध होते का यावरती आमचं सगळ्यांचं लक्ष आहेच. जर उपलब्ध झालं तर निश्चितपणे ते तुमच्यापर्यंत पोहोच केली जाईल. आणि 25 जून नंतर अजून काय घडतंय हे आपला येणारा काळ सांगणार आहे. तुर्तास आपण तोपर्यंत वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. शेवटी मी जाता जाता एवढं सांगेन की माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.